शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस वार आहे बुधवार. शेतकऱ्यांसंबंधीच्या सविस्तर महत्त्वाच्या पन्नास घडामोडी बघूया. कोल्हापुरात अंतिम टप्प्यात गुळाला दराची झळाळी. प्रति क्विंटलला दर चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे रुपये. आठ हजार रव्यांची आवक वाढल्याने गुळाला भाव वाढला. पुणे बाजार समितीत द्राक्षांची मागणी वाढल्याने दर टिकून. रमजान महिन्यामुळे दररोज पंधरा ते वीस टन आवक झाल्याची देखील माहिती. त्यामुळे शेतकऱ्यांना फळांना भाव वाढल्यामुळे होतोय दुप्पट फायदा. अमरावती बाजार समितीत आंबा आवक पन्नास क्विंटलवरती. बैगनपल्लीसह विविध जातींच्या आंब्यांचा समावेश. अजून हापूस आंबा आला नसल्याची माहिती. त्यामुळे शेतकरी आंब्यापासून दूरच. तीन जिल्ह्यात पीक विम्याचे एक लाख दहा हजार अर्ज रद्द. कृषी विभागाकडे प्राप्त अहवालानुसार माहिती आली समोर. सव्वा लाख हेक्टरवरती क्षेत्र झाले होते विमा संरक्षित क्षेत्र, परंतु एक लाख अर्ज बाद. पन्नास अश्वशक्तीवरील ट्रॅक्टरच्या नोंदणीसाठी असलेली बंदी अखेर उठवा. खासदार धनंजय महाडिक यांची केंद्रात मोदी सरकारकडे मागणी. सरकार काय करणार याकडे लक्ष. एकरकमी एफ आर पीचे सूत्र महाआयोगाने स्वीकारले. प्रतिटन एकतीस बत्तीस रुपये एकरकमी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती, म्हणजेच तीन हजार एकशे बत्तीस रुपये प्रति प्रति टन शेतकऱ्यांना पैसे. महावितरणची अभय योजनेची मुदत मार्च अखेरपर्यंत. लाभार्थी ग्राहकांना मागणीनुसार त्या जागेवरती नव्याने जोडणी दिली जाणार. महावितरणची मोठी योजना. खानदेशात तूर पिकाबाबत यंदा शेतकऱ्यांचा हिरमोड. खानदेशात तूर पीक वाढले, मात्र तुरीला भाव न आल्यामुळे शेतकरी राजा आहे संकटामध्ये. सरकार लक्ष देईना. कळमना बाजारात सोयाबीन आवक मंदावली. टरबूज दरात मात्र उठाव असल्याची माहिती. इतरत्र राज्यात सोयाबीन तुरीचा भाव ढासळला. नाशिकमध्ये कांदा, लसूण, बटाट्याचे दर स्थिर. भाजीपाला प्रति शंभर जुड्यांचा दर चांगला राहिल्याने शेतकऱ्यांचं नुकसान, परंतु शेतकऱ्या अजून.
जिवंत सातबारा मोहीम राज्यभर राबवणार, महसूल मंत्री बावनकुळे यांची दोन्ही सभागृहामध्ये घोषणा. शेतकऱ्यांना होणार याचा फायदा, शेतकरी घेणार जिवंत सातबारा. आमिरने घेतली संतोष देशमुख कुटुंबियांची भेट. अजून एकही मराठी कलाकार गेला नाही, मात्र हिंदी कलाकार घरी पोहोचल्यामुळे सध्या देशमुख कुटुंबीय झाले भावूक. रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटवा, माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. मात्र धनगर समाज आक्रमक, मूर्ती न हटवण्याची केली मुख्यमंत्र्यांकडे मागणी. महाराष्ट्रासह देशभरामध्ये पोहोचला बार्शीच्या चिंचेचा गोडवा. चिंच ठरते शेतकऱ्यांचा आधार. बार्शीच्या बाजारपेठेचा महाराष्ट्रात आहे द्वितीय क्रमांक. बार्शीत चिंचेला सर्वाधिक दर. लाल मिरची, गरम मसाल्यांचे दर आले निम्म्यांवरती. घरगुती मसाल्यासाठी गृहिणींची लगबग झाली सुरू. नवी मुंबईत मसाल्यांचे दर वाढणार का याकडे लक्ष. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे समर्थन, मात्र स्वैराचाराला स्थान नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली कारवाईची ग्वाही. कुणाल कामरा प्रकरणाचे विधानसभेमध्ये तीव्र पडसाद पडले. खासदारांना मोठी पगारवाढ, तब्बल चोवीस टक्के वाढ. दैनिक भत्ता आणि पेन्शनमध्ये देखील झाली वाढ. मात्र शेतकरी गेली पाच वर्षे मागतोय कर्जमाफी. सरकार आपलीच घरं भरतंय, शेतकऱ्यांना काहीच नाही. पूर्व भूस्खलनग्रस्त पाच राज्यांना पंधराशे पंचावन्न कोटींचा निधी झाला मंजूर. मोदी सरकार आपत्तीग्रस्तांच्या पाठीशी असल्याची अमित शहा यांची संसदेमध्ये सर्वांसमोर ग्वाही. युरियाचा वापर वाढला, राज्यात अठ्ठावीस जिल्ह्यातील चित्र. यंदा एक लाख छत्तीस हजार टन अधिक वापरणार, त्यामुळे जमीन नापीक होण्याची भीती वाढल्याचीही चर्चा. द्राक्ष उत्पादनात यंदा चाळीस टक्क्यांपर्यंत घट, नैसर्गिक आपत्तीचा फटका, मागणीमुळे द्राक्षांचे दर टिकून, द्राक्षांचे भाव वाढण्याची देखील शक्यता. तर शेतकरी बांधवांनो, या होत्या आजच्या दिवसभरातील शेतकरी मित्रांच्या बातम्या. भेटूया पुन्हा नवीन बातमीपत्रांसह, तोपर्यंत धन्यवाद.